Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मलकापूर हे विदर्भाचे प्रवेशद्वार आहे. मलकापूर रेल्वे स्टेशन व मलकापूर कृषी उत्पन्न बाजार अगदी समोरासमोर आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहने व नागरिकांची वर्दळ खूप असते. त्यावेळी समोर असलेले भाजी बाजार म्हणजे मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मलकापूर तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातील शेतकरी आपला भाजीपाला विक्रीसाठी बाजार समितीमध्ये आणतात. त्यावेळी त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. मलकापूर तालुक्यातील मोठी भाजी बाजार समिती असल्याने या बाजारात लाखो रुपयांची रोज उलाढाल होत असते. परंतु 50 वर्षांपासून मलकापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीची परिस्थिती चिंताजनक आहे. सर्वत्र चिखल, गटार, घाण, कचरा व साचलेले पाणी यामुळे भाजी विक्रेते, व्यापारी, शेतकरी त्रस्त झाले आहेत. विक्रीसाठी आणलेला भाजीपाला हा खालीच उभारला जातो. त्यानंतर त्याची हराशी होते. त्यावेळी चिखलात भरलेला भाजीपाला कमी दरात विकला जातो, तर अनेक जण आपला भाजीपाला परतही नेताना दिसून आले. घाणीचे साम्राज्य तत्काळ स्वच्छ करावे अशी मागणी केली जात आहे.